जय जय रामकृष्ण. अनंत जन्मींचा क्षीणावतारला, अनंत जन्मींचा क्षीणावतारला, सद्गुरु भेटला सदानंद, सद्गुरु भेटला सदानंद, सद्गुरु भेटला सदानंद. बहुत जन्माची खूप दिवसाची माझी पुण्याई, माझे जीवन संपूर्ण सत्संगतीत मध्येच गेलं. आज माझे वय 86 आहे. माझा परिचय असा: श्री shankar dada mohite, Siddhashram कोरेगल्ली, शहापूर, बेळगाव. माझी पंढरपूरची वारी आहे आणि कलावतींच्या आईंच्या सहवासात मला 8 वर्षे राहता आले. ते मला गुरुस्थानी आहे. माझ्या भाग्याने मला अनेक संतांचे सहवास लाभले. अनेक महापुरुष, अधिकारी स्वामी यांचे दर्शन, त्यांचे सत्संगाचा लाभ घडला आणि माझ्याकडून भेटलेल्या सर्व संतांचे जे काही अमृतवाणी, त्यांचे प्रवचन, कीर्तन, भागवत कथा व्हायच्या, त्या सगळ्या काही देवाने माझ्याकडून सगळं टेप रेकॉर्डच्या साधनाने रेकॉर्डिंग करण्याचे केले. तो माझा आनंद रेकॉर्डिंग घेणं हे मी निमित्त होतो होणं, माझ्याकडून ती सेवा भगवंताने करून घेतली आहे. संतवाणी, संतांची प्रवचन, कीर्तन ही सर्व काही माझ्या भाग्याने आली. त्यानिमित्त मला सगळ्या संतांचा सहवास मिळाला आणि ही सेवा मी आनंदाने त्याचा सेवन करतो. इतरांनी पण त्याचा आनंद मिळावा याचा माझा प्रयत्न. त्यामुळं मी इतरांना पण सगळ्यांना ते ऐकवत असतो. आणि आता तर माझा नातू चिरंजीव नील, वय 15 वर्षाचे आहे. भगवंतांनीच त्याला प्रेरणा दिली की मी संग्रह केलेल्या अनेक संतांच्या प्रवचन कीर्तनाचा लाभ इतर लोकांनी व्हावा आणि तो व्यवस्थित व्हावा म्हणून त्याने त्याला यूट्यूबची योजना सुचली आणि त्यांना Bhagyawant Satsang shankar dada mohite या चॅनेलवरती ती सगळी सेवा तो सत्संग म्हणून सेवा करीत आहे. आपण केव्हा त्याला म्हणता. आणि असेच बरेच दिवस माझ्याकडून सेवा घडता घडता अनेक बेळगावला पारायणं होत होती. त्या पारायणामध्ये संत भेटत होते, त्यांची मला रेकॉर्डिंग करता आली. कलावती आई अनुकूल परमार्थ निकेतन येथील त्यांच्या 8 वर्ष त्यांच्या इथं मला सेवा करण्याचे भाग्य लाभले. त्यांच्या सेवेमध्ये मला त्यांची संपूर्ण प्रवचन रेकॉर्डिंग करण्याचा लाभ लाभले आणि ते आज संस्था हजारो लोकांना ऐकित ते पुण्य माझ्या पदराशी आहे. असा माझा एक आध्यात्मिक प्रपंच भगवंताच्या कृपेने चालू झाला, चालू होत आहे. आणि असं सेवा घडता घडता अनेक पुरुष संतांची झाली आणि मला अखेरला प्रवचन कीर्तन झाले आणि मला सद्गुरू श्री परमपूज्य आचार्य गोविंद गिरीजी महाराज, पूर्वी त्यांचं नाव किशोर व्यास महाराज असं होतं, आणि त्यांची प्रवचनं मला त्यांचा सत्संग घेण्याचं लाभ लाभले. त्यावेळेला सुरुवातीला बेळगावमध्ये आले त्यावेळेला फार वर्षाची गोष्ट आहे. त्यावेळेला मी सुरुवातीला 82 सालामध्ये 15/5/82 या सालामध्ये त्यांनी सर्वात्मका ईश्वरा याच्यावरती प्रवचन केले होते. त्यावेळी त्यांचं कमी वय होतं. ते मी संग्रह रेकॉर्डिंग केलं आणि ते माझ्या संग्रह अजून मी साधकांना ते ऐकवत असतो. आणि माझा परिचय तसा काही महाराजांचा झाला त्यावेळेला झाला नव्हता. आणि त्यावेळेला 2 प्रवचनं आणि पुन्हा 83 सालात एक प्रवचन झालं, ते पण मी रेकॉर्ड केलं. आणि माझा भाग्याचा दिवस उजळला की अनेक प्रवचन कीर्तनच मी रेकॉर्ड केली होती, परंतु भागवत कथा कोणाची रेकॉर्डिंग झाली नव्हती. आणि माझ्या भाग्यानं मला भगवंतांनी प्रेरणा दिली आणि माझ्या कानावर आले की किशोरजी व्यास महाराजांची इथं बेळगावमध्ये भागवत कथा होणार आहे. प्रभाव म्हणून मला समजल्यानंतर माझं लक्ष तिकडे वेधलं. भागवत कथा काय असते हे पण मला माहिती नाही, पण तो निश्चय केला की ही कथा देखील माझ्याकडून रेकॉर्डिंग व्हावी म्हणून मी देवाजवळ माझे आराध्य दैवत ज्ञानेश्वर माऊली आणि विठोबा रखमाई यांच्या त्यांनी प्रार्थना केली की शावर आणि किशोरजी व्यास महाराजांच्या कृपेने आशीर्वादाने माझ्याकडून त्यांची झालेली सर्व भागवत कथा जवळजवळ रोज 8 दिवस होते. रोज मला 4 कॅसेट वापरावा लागत होता 90च्या, अशा 8 8 ते 32 कॅसेट ह्या ह्याच्या मला रेकॉर्डिंग करता आल्या. आणि तो आनंद मला त्यावेळेला हा जो सत्संग झाला त्यांचा हिंदीमध्ये, त्यावेळेला ते भाग्यनगरमध्ये सीताराम मंदिर म्हणून आहे तिथं झाला होता, त्याची माझ्याकडं नोंद आहे. हिंदीतील कथा 16/94 या रोजी सुरुवात झाली होती आणि तो मला लाभ घडला आणि न कळत माझ्याकडून ती संपूर्ण रेकॉर्डिंग करता आलं. हे फक्त भगवंताला माहिती आणि मला माहिती. कार्यक्रम संपल्यानंतर मला प्रेरणा मिळाली की भगवंताचे त्यावेळेला परिचय माझा नव्हता, परंतु परिचय नसताना देखील देवानं माझ्याकडून त्यांची ही सेवा करून घेतली. आणि नंतर कार्यक्रम झाल्यानंतर मी त्यांच्या दर्शनासाठी गेलो आणि माझं मनोगत त्यांना व्यक्त करण्यासाठी त्यावेळेला सापूनमध्ये बळू म्हणून होते, त्यांच्यात ते उतरले होते. त्यांच्या घरी जाऊन महाराजांची सेवा मी ती सगळी कॅसेट घेतली आणि टेप रेकॉर्ड घेतला आणि त्यांच्या दर्शनाला गेलो. महाराज काय प्रतिष्ठित मंदिर भक्त मंदिरामध्ये बोलत बसले होते आणि त्यावेळेला अकस्मात मला प्रेरणा मिळाली जायची. जाऊन पोचलो आणि महाराज बसले होते. त्या बसलेल्याबरोबर मी जाऊन त्यांच्या पाया चरणावरती डोकं ठेवून नमस्कार केला. बाजूला टेप रेकॉर्ड होता. सगळ्या लोकांना आश्चर्य वाटले की अकस्मात हे कोणाचं हे आले. त्यावेळेला माझं मनोगत त्यांना सांगितलं, महाराज मी आपली संपूर्ण भगवत कथा जी झाली ती सगळी मी रेकॉर्ड केलेली आहे हिंदीमधली आणि मी ऐकून पहिले अतिशय उत्तम झालेली आहे आणि मी तुमची परमिशन घेतलेली नाही, न घेताच मी रेकॉर्डिंग केलेली आहे. त्यामुळं माझ्या मनोगत सांगितले तुमच्या कानावर घालावी म्हणून मी सगळी कॅसेट आणलेली आहे आणि हे घ्या तुम्हाला आणि हे माझा टेप रेकॉर्डून मला थोडं तुम्हाला ऐकवायचं आहे म्हटलं. मग ते म्हणाले ऐकवा की म्हणाले. मग त्यांना ते प्रवचन एक 5 मिनिटं ऐकवा म्हणतात, ते 15 मिनिटं ऐकले. त्यांना खूप आनंद झाला, खूप समाधान पावले, इतर लोकांना समाधान झालं आणि महाराजांना खूप समाधान वाटलं. आणि हे घ्या म्हटलं, तुमच्या चरणी अर्पण म्हटलं. मी केवळ एवढ्यासाठी केलं की मला त्यात आनंद आहे आणि लोकांना पण ऐकून तो एक सत्संग करत राहावा म्हणून मी रेकॉर्डिंग केलेली. हा माझा उद्देश त्यांना सांगितलं. त्यांना खूप आनंद झाला. त्यांनी व्यासपीठावरून उठले आणि आत गेले आणि त्यांनी माझ्या अंगावर एक शाल घातली. तुम्हाला असंच नाही म्हणाले, अंगावर शाल घातली, नारळ दिला, कपडे दिले मला, त्याच्यात एक मी काय वापरतो त्या पद्धतीने कपडे दिले आणि म्हणाले तुम्ही केलेली ही स्तुत्य सेवा आहे आणि हा तुमचा टेप रेकॉर्ड आणि हा कॅसेट हे तुम्हाला मी अर्पण करतो म्हणून त्यांनी मला परत दिले आणि पाठवून हात फिरवला. मला भाग्याचा दिवस झाला, त्यांना आनंदी आनंद झाला. तेव्हापासून ही कथा मी अनेक लोकांना ऐकवली आणि अजून मी ऐकवत आहे. अशा दृष्टीने पहिली आशीर्वाद कृपा महाराजांची झाली. आज बरेच वर्षे झाले त्यानंतर भेट नाही. आणि पुन्हा त्यानंतर लगेच दुसऱ्या वर्षी मराठीमध्ये त्यांची भागवत कथा आपल्या संभाजी उद्यानमध्ये झाली. ते देखील मला भाग्य लाभले. मराठीमध्ये देखील रेकॉर्डिंग मी केले आणि अशा दोन्ही भागवत कथा रेकॉर्डिंग करण्यात भागवले. बऱ्याच वर्षाचा काल संपला आणि अलीकडे ह्या परवा दिवशीच्या 8-10 दिवसात मला बातमी कळली की किशोरजी महाराज पुन्हा बेळगावात यायला लागले आणि त्यांची पण पुन्हा प्रवचनात 3 दिवस केली कॉलेज केली कॉलेजमध्ये गिरजिरे हॉलमध्ये होणार म्हणून समजलं की माझं लक्ष सगळं तिकडं झालं. माझी इच्छा अशी प्रबळ निर्माण झाली की कुठल्याही परिस्थितीत महाराजांचं दर्शन घेतलंच पाहिजे म्हणून खूप प्रयत्न करा, पण मला 1-2 दिवस काय जमलं नाही, सहाय्यकारी झालं, देवाची इच्छा म्हटलं. आणि तिसऱ्या दिवशी आता माझ्या भाग्यात नाही महाराजांचं दर्शनचा म्हणून मी नर्वस होऊन झोपलो होतो दुपारी. तेवढ्यात मला कोणी जाग केली, परमेश्वरानंच मला जाग केली संध्याकाळी. आणि मी पटदिशी आंघोळी केली आणि त्यावेळेला सही भागवत कथा होती ही संध्याकाळी 5 ते 7 या वेळेत होती. आणि मी माझं लक्ष तिकडं गेलं आणि मी काय करायला लागलो हेच मला काय सुचेनासं झालं. आणि नंतर आंघोळी केली भर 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 आणि एक महाराजांच्याकडे आता जायचं, 5 मिनिटं करायला त्यांचं दर्शन घ्यायचं म्हणून मी ते एक सगळे आवरावरून देवाला नमस्कार केला आणि महाराजांना एक काहीतरी अल्पशी भेट द्यावी म्हणून 1-2 आंबे प्रसाद म्हणून घेतले. आणि माझी कदाचित भेट झाली नाही, जर मिळाली नाही चान्स, तर एक त्यांना एक पत्र लिहावं म्हणून लगेच मी ताबडतोब माझ्या वहीमध्ये 4 शब्द त्यांच्यासाठी मी एक माझी भावना व्यक्त करून एक पत्र लिहिलं त्यांना आणि घेऊन मी तिथं बाहेर पडलो. बाहेर पडल्यानंतर मला कसं जायचं काय माहिती नाही, पण तो परमेश्वरानेच मला योजना केली. एक रिक्षावाला ओळखीचाच भेटला, त्याला म्हटलं बाबा मला अशा ठिकाणी जायचं एवढं कळलं. त्याने मला अतिशय आपुलकीनं त्या ठिकाणी सोडला. एवढंच नाही तर त्यांना मला आत घेतला, त्या आत नेऊन देखील मला सगळे हेल्प करत तो आत घेऊन गेला. तिथं गेल्यानंतर पाहिलो तर अगदी कट्टाकट्टी मी जाऊन पोचलो होतो. 7ला जाऊन पोचलो होतो, 15-20 मिनिटं अर्धा तास शिल्लक करायला होता. म्हटलं देवाची इथं बघितलं अजून चालू आहे कार्यक्रम म्हटलं. आणि शेवटीला मला तिथे कुठं बसायचं हे पण कळेना. मग तेवढा सगळा फुल यायचा तरी एका बसताना ते दैवत होते, पांडुरंगच होते. त्यांनी मला खुर्चीवरती पाठीमागच्या एका इथे रिकामी खुर्चीवर बसवले, बसलो. त्यांचं संपूर्ण हे प्रवचन झालं, आनंदी आनंदाला रमण दर्शन झालं. आणि माझी एक इच्छा राहून गेली की महाराजांना हे आणलेले 2 आंबे आणि हे लेटर पोचलं तर महाराजांना माझं मनोगत कळेल असं एक भावना निर्माण झाली. पण पोचायचं कसं, तिकडे जाऊन पोचणार कसं हा प्रश्न पडला. आणि काय देवाची कमी हा कृष्ण लीला सांगता येत नाही, कारण तिथे जी प्रवचनं झाली ती महाराजांची कृष्ण त्यावेळेला तिथं कृष्णावरती झाली ती प्रवचन. आणि त्यानंतर माझा परमेश्वरच मला त्या खुर्चीवरून उठवला, मी उठलो आणि प्रवचन संपलं आणि त्यांचे आभार प्रदर्शन एका भगिनीने सुरुवात केली. ती संपता संपता म्हणजे मी उठून स्टेजकडे जाऊन पोचलो, चालत जाऊन स्टेजपर्यंत जाऊन पोचलो. आणि माझी एक इच्छा होती की हे माझी लेटर महाराजांनी वाचावं आणि म्हणून त्यांच्या सेवेकरी होते, त्यांना मी जरा खुणावलं जरा असं. मग ते पण मला म्हणाले असं तर थांबा थोडा वेळ. वेळ नव्हता आणि त्या माऊलींचं जे काही आभार प्रदर्शन संपलं आणि पुढचा कार्यक्रम सुरू व्हायच्या आधीच मला कुणीकडे प्रेरणा मिळाली, पुन्हा कृष्णानं मला काय सुचवलं, मी स्टेजच्या डाव्या बाजूनं पायऱ्यावरून वरती चढलो आणि डायरेक्ट दोन महाराजांच्या पायावरती डोकं ठेवून नमस्कार केला. कोणाला काही समजलं नाही, मला पण कळलं नाही मी कसं केलं काय केलं. लोकांना नमस्कार केला आणि महाराजांना म्हटलं, महाराज मी शंकरदादा मोहिते आपली भागवत कथा मराठी आणि हिंदी मी रेकॉर्ड केली होती, तुम्ही मला आशीर्वाद दिला होता आणि आज ती मी अनेक भक्तांना ऐकवली आणि माझ्या घरामध्ये आज नित्य नियमाने रोज 45 मिनिटं आम्ही त्या सेवेचा, आमच्या सत्संगाची सेवा आम्ही ऐकतो आहोत. ही तुमची आमच्या झालेली महान कृपा झालेली आहे आणि आमच्याकडून अशी सेवा करून घ्यावी म्हणून मी तुमच्याकडे आलो म्हणून मी नमस्कार केला. आणि तेवढ्यामध्ये माझ्या हातात असलेले त्यांच्या हातामध्ये एक ते लेटर पोचलं. लेटर पोचायच्या आधीच मला भेट झाली. मी ती प्रसादाच्या मी त्यांच्या हातात दिली. महाराजांनी तात्काळ माझ्या अंगावर एक शाल घातली. माझं जे काही माझं सार्थक झालं ते कारण आनंदी आनंद झाला. एवढं भगवंताने माझ्या मला. आणखीन एक तिथं कमिया घडली असे, महाराज व्यासपीठावरून उठल्यानंतर बरीच लोक काही त्यांना नंतर ते नमस्कार करायला ज्यावेळेला धाव घेतली त्यावेळेला मी पण खाली उतरलो तो वरती चढून महाराजांचं पुन्हा एकदा दर्शन घ्यावं म्हणून वरती चढलो. त्यावेळी महाराज गुरुदेव रामदेव मंदिरांच्या फोटोजवळ तिथं उभं राहून थोडं ध्यानात उभं राहिले होते. मी बाजूला उभा राहिलो. ध्यान संपल्यानंतर महाराजांना मी हळूच एक गोष्ट बोलली, त्यांना हा कोणानच केलं महाराज, एक मिनिट म्हटलं. <laughs> महाराज जवळ आले माझ्या आणि मी त्यांना एकच सांगितलं, सुदामाचे भोयेसारखं मी तुम्हाला 2 आंबे आणलेले आहेत महाराज, आणि तुम्ही सेवन करावे अशी माझी इच्छा आहे आणि मी पत्र तुम्हाला माझे मनोगत दिलेलं आहे, ते मनोगत तुम्ही वाचावं अशी एक माझी भावना आहे. आणि माझ्या घरात लागलेलं सत्संग चालू असल्या तरी आपण सेवा करून घ्यावी असं म्हणून पुन्हा नमस्कार केलं. आता बंधूनो, मी जे काही महाराजांना पत्र लिहिलं, आता ते त्यांना डायरेक्ट लिहिले, त्याचं माझे एक झेरॉक्स आहे. मग काय लिहिलं तर मी तुम्हाला वाचून दाखवतो, म्हणजे तुम्हाला कळेल महाराजांना माझं अंतरंग काय होतं, माझी तळमळ काय होती, ते मी तुम्हाला 1-2 मिनिटामध्ये आठवतो. असं मी महाराजांना पत्र लिहिलं. जय जय रामकृष्ण हरी. शनिवार दिनांक 26/4/2025. पत्र लिहिलेले टाइम सायंकाळी 6 वाजून 15 मिनिटे. आणि सुरुवात पत्राला केली. मी सुरुवात पत्र लिहिले त्यांना, प्रिय, जशाला तसं मी आपणाला पत्र पाठवतोय. प्रिय श्री सद्गुरु परमपुरुष श्री गोविंद गिरीजी महाराज, कंसात श्री किशोरजी व्यास महाराज यांच्या कमलचरणी माझा श्री साष्टांग दंडवत विनंती विशेष. आज माझे वय 86 चालू आहे. तब्येत उत्तम असून साधना आणि सत्संग सेवा आपल्याच आशीर्वादाने उत्तम चालली आहे. मी आपल्या दर्शनासाठी एकटाच रिक्षाने आलो आहे. मी आपल्या बेळगावमध्ये झालेल्या मराठी आणि हिंदी भागवत कथा ध्वनिमुद्रित केल्या. मला आशीर्वाद दिलात. आनंद आनंद आहे. रोज नित्यनेमाने आमच्या घरी आमच्या सत्संगात 45 मिनिटे आपली भागवत कथा आम्ही सेवन करीत आहोत. कृपा आशीर्वाद असावा एवढीच आपल्या चरणी विनम्र प्रार्थना. कावे लोभ असावा ही विनंती. आपला संत दासानुदास. ओम नमः शिवाय शंकर दादा, असं मी त्यांना हे पत्र लिहिलं. माझा हा कार्यक्रम झाल्यानंतर एक माझ्या मनोगत ह्याच्यात व्यक्त केलेलं आहे. जय जय रामकृष्ण हरी. माझ्या विनंतीस मान देऊन परमपुरुष श्री सद्गुरू किशोरजी व्यास महाराजांनी मला दर्शन दिले, आशीर्वाद दिला. दुर्मिळ भेटीचा योग परमेश्वराने आणला. यावेळेला सुद्धा महाराजांनी मी दर्शन घेते वेळी माझ्या अंगावर शाल घातली. हे मी गुरुकृपा समजतो. ओम नमः शिवाय दादा. मी दर्शन घेते वेळेस महाराजांनी माझ्या अंगावर शाल घातली. महाराजांच्या बरोबर बोलायला सुद्धा खूप मिळाले. मी बोलत असताना महाराज हसत होते. त्यांच्या चेहऱ्यावर एक प्रकारचा आनंदाचा मला स्पर्श झाला. खूप खूप समाधान वाटले. ही सगळी भगवंताची कृपा होत. ओम नमः शिवाय दादा. संत दर्शने महालाभ झाला. आता थोडेसे श्री गुरुदेव रानडे मंदिर ट्रस्टच्या सौजन्याने श्री व्यास महाराजांची प्रवचने KLE college Belgaum येथे श्री कृष्ण नीती म्हणून प्रवचने झाली. मला फक्त शेवटच्या दिवशी 45 मिनिटेचा लाभ घडला. ही भगवंताची कृपा. या 15 मिनिटांमध्ये मला जे काही सार पाहिजे होतं, जे काही माझ्या उद्धाराचं होते, ते मला प्राप्त झाले. आपणास मी महाराजांना लिहिलेले पत्र त्याचे दर्शन घ्यायचे असेल तर तुम्ही त्याचं दर्शन घेऊ शकता. महाराजांनी माझ्या अंगावर जे शाल घालून कृपेचं पांघरण घातलं, आशीर्वाद दिला, हा ते शालेचं दर्शन सुद्धा मी आपणास घडवीत आहे. त्या शालचे आपण दर्शन घ्यावे. मला पण खूप आनंद वाटतोय आपणाला माझा सत्संग आपण करण्याची मला संधी दिली. सगळी योजना माझा मेल करतो आहे आणि हे महाराजांनी माझ्या आश्रमामध्येच मी बसलो आहे आणि हे मी आता शाल घालून आपल्याला मी नमस्कार करीत आहे. हे बघा, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. सगळी भगवंताची ही कृपा आहे. रामकृष्ण हरी. संगत संतन की करले जन्म का सार्थक कर पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञान. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. श्री पंढरीनाथ महाराज ज्ञानेश्वर सब संतन की रामकृष्ण. परवाच्या कार्यक्रमच्या वेळेला महाराजांनी मला जो आशीर्वाद दिला, भगवंताच्या कृपेने तिथे जे काही कृष्णाने फोटो काढले, दादांचे गौरव केला, ते फोटो तुम्ही पाहू शकता. रामकृष्ण. आपणास एक विनंती करावीशी वाटते. आता जो काही आपला सत्संग घडला भगवंताच्या कृपेने, तुम्हाला हा पाठवलेला सत्संग नक्कीच आवडला असणार. त्यामुळे कृपया आपण सबस्क्राईब करावे, शेअर करावे आणि विश द्यावे आणि लाईक द्यावे, हे आपणास एक विनंती करतो. रामकृष्ण हरी. सगळे आमच्या हे काही स्वतःच नाही, हे सगळी भगवंताची योजना असं आम्ही समजतो. रामकृष्ण हरी.